म्हणून संघटनेचा अध्यक्ष नात्याने मी साहेबांना सांगतो, त्यांनाही माहिती आहे, कारण मी वेळोवेळी त्यांना भेटत असतो, सगळ्या गोष्टी जवळपास त्यांना माहिती झालेल्या आहेत.
हे कोण आहे साहेब? हा हा.
परंतु आता आमची एकच भावना आहे सर की जसं तुम्ही म्हटलेलं की अकरा तारखेपर्यंत या ठिकाणी जाहिरात पोर्टलवरती दिसणार आहे, तर ह्या सर्वसामान्य विद्यार्थी सर्वांची इच्छा आहे की जोपर्यंत पोर्टलवरती जाहिरात येणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी फक्त ठिय्या मांडू, बेमुदत उपोषण या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे ही एक भावना या ठिकाणी मी त्यांच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि प्रशासनाचं काय काम सध्या चालू आहे किंवा कुठल्या गोष्टी आता अंतिम टप्प्यामध्ये आहेत, तर ह्या सर्व गोष्टी जे काय आहेत ते माळी सर आपल्याला या ठिकाणी मांडतील. परंतु विद्यार्थ्याची भावना अशी आहे की जोपर्यंत पोर्टलवरती जाहिरात दिसणार नाही, जोपर्यंत चोवीस हजार जागा येणार नाही तोपर्यंत विद्यार्थी या ठिकाणाहून उठणार नाही. ही एवढी भावना मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगितली. यापुढील जे काही दोन शब्द असतील माळी सर आपल्याला सांगतील. आणि माळी सर हे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, मला चांगलं माहिती आहे, आम्ही नेहमी त्यांना भेटत असतो. त्यांनी दिलेलं काम, माळी साहेबांनी दिलेलं काम, त्यांना किती फायदे असू द्या, दिलेलं काम ते त्याच दिवशी करतात. त्यामुळं.
शिक्षक भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शिक्षक भरती झालीच पाहिजे. शिक्षक भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शिक्षक भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.